नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ST नेमकी कुठे आहे आणि स्टॉपवर कधी येणार, VTS PS यांचा प्रकल्पाचा फज्जा काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ST नेमकी कुठे आहे आणि स्टॉपवर कधी येणार इत्यादी माहिती प्रवाशांना सहज मिळावी म्हणून ST महामंडळाने 2017मध्ये मेसर्स रोजमॉर्टा कंपनीला VTS आणि PIS या प्रकल्पाचे सुमारे 34 कोटीचे कंत्राट दिले होते. मात्र 2024 उजाडले तरी हा प्रकल्प पूर्ण झालेला नाही. तर प्रकल्प अपूर्ण असतानाही या कंपनीला 20 कोटी रुपये देण्यात आले आहे. रोजमार्टा कंपनीला दिलेल्या कामात बसवर VTS उपकरण बसवणे किंवा ST स्टँडवर LED screen बसवणे, तसेच ST बसचे ठिकाण समजण्यासाठी MSRTC app विकसित करणे आदीचा समावेश होता. तसेच ॲपमध्ये आरक्षण, बस मार्ग, मार्गस्थ बस मदत इत्यादी सुविधा देणे अपेक्षित होते. मात्र कंपनीने बसवलेली उपकरणे निकृष्ट असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मित्रांनो, कंपनीने विकसित केलेल्या MSRTC ॲपमध्ये वर उल्लेखित बहुसंख्य सुविधा प्रवाशांना मिळत नाही. महामंडळाच्या प्रत्येक विभागातील बसवर बसवलेली 40 VTS उपकरणे बंद आहेत. ST स्टँडवर लावलेल्या LED स्क्रीनवर काही दिसत नाही. कंपनीने केलेले काम निकृष्ट असूनही ST प्रवाशांना आणि कंपनींना दंडात्मक कारवाई केलेली नाही. मित्रांनो, VTS उपकरणे बंद असल्याचं माहिती आलेली आहे. सातारा विभागातील 675 बसपैकी 265 बसवरील VTS उपकरणे बंद आहेत. सातारा विभागातील 24 बसस्थानकावर PIS कार्यप्रणाली बसवण्यात आली आहे. त्यापैकी 11 बसस्थानकावरील PIS कार्यप्रणाली बंद आहे. राज्यात सर्वसाधारणपणे प्रत्येक विभागात थोड्याफार फरकानेच ही स्थिती आहे. ST महामंडळाने मात्र कानाडोळा केला आहे. तसेच 4 वर्षापासून बंद असलेली GPS तंत्रज्ञानावर आधारित प्रणाली कधी सुरू होणार असा सवाल प्रवासी करत आहे. तसेच व्हेकल ट्रॅकिंग प्रणालीमुळे ST नेमकी कुठे आहे याची माहिती मिळते असा STचा दावा आहे. मात्र याबाबत प्रवासी मात्र अनभिज्ञ झाले आहे. त्याचप्रमाणे मार्च 2020 पर्यंत ही सेवा सुरू होणे अपेक्षित होते. मात्र लॉकडाऊनमध्ये आलेल्या शिथिलतेनंतर या कामाला पुन्हा सुरुवात करण्यात आली, पण ते पूर्ण झाले नाही. त्याचप्रमाणे नियंत्रण कक्षाची पण उपस्थिती होती. STच्या मुंबई सेंट्रल मध्यवर्ती कार्यालयात अद्ययावत नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली. येथून राज्यभरातील STवर नियंत्रण ठेवता येते. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.